गणपती बाप्पांचं पूजन प्रारंभ करायचं आहे. आतापर्यंत आपण काय केलं तर घटकर्म. घटकर्म म्हणजेच काय, तर पुण्याचा अधिकार प्राप्त करण्यासाठी आपल्याला जे सहा प्रकारचं मुख्य कर्म करायचं असतं ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये काय काय केलं आपण, तर शरीर शुद्धी, मनाची शुद्धी केली, पूजेचा संकल्प केला. त्यानंतर या ठिकाणी काही साक्षीदार म्हणून देवता आहेत, त्या देवतांचं स्मरण या पद्धतीने केलं तर ते थोडक्यामध्ये सांगतो. आपण या ठिकाणी बसल्यानंतर तुम्हाला गंध लावला, पिण्यासाठी पाणी दिलं, डोळ्यांना पाणी लावलं, याने तुमचं शरीर शुद्धीकरण झालं. त्यानंतर आपण जे काय मंत्र कानावरती तुम्ही आतापर्यंत तुमच्या कानावरती जे काय मंत्र पडले त्याने तुमचं पूर्णपणे मन कुठे आहे तर पूजेकडे लागलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मनाचं शुद्धीकरण करून घेतलं. त्यानंतर या पूजेचे काही साक्षीदार देवता आहेत. मग कोण आहे साक्षीदार? ही भूमाता आहे, सूर्यनारायण आहे, तीर्थाचं पाणी आहे, शंख, घंटी, दिवा, या सर्वांच्या साक्षीने आपण हे पूजन करतोय असं आपण संकल्पामध्ये सांगितलं. आणि सर्वांच्या प्रतिनिधी स्वरूप आपण हे पूजन करत आहोत. म्हणजे तुमच्या पूर्ण बिल्डिंगच्या वतीने तुम्ही या ठिकाणी उभयता बसलेला आहात असं. मग आता शास्त्र असं सांगतं, कुठल्याही कार्याला सुरुवात करत, करत असताना सर्वात प्रथम श्री गणेशा करावा, म्हणजेच गणपती बाप्पांचं ध्यान, चिंतन, पूजन, भजन करावं आणि मग पुढील कार्याला सुरुवात करावी. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांचं आता पूजन प्रारंभ करायचं आहे. हात जोडायचे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचंय. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, निराकार ओंकार तू मोरया, निराकार ओंकार तू मोरया, तुझी सावली सर्व विश्वावरी, तुझी सावली सर्व विश्वावरी. कर जुळती कर जुळती तुझ भगता गौरी सुतारे, गौरी सुतारे, मंगलमय गीत सुचे, मंगलमय रूप सुचे, तुझमुळेच रे, तुझमुळेच रे. सिद्धिदायका विश्वनायका, सिद्धिदायका विश्वनायका, निषदेने बाप्पा मी तुला पूजितो, निषदेने बाप्पा मी तुला पूजितो. मंगलमूर्ती मोरया. गणपती गजानन भगवान की जय. ध्याय ध्यायामि ध्यानार्थी आवाहनार्थी अक्षराणि समर्पयामि. बाप्पांची मूर्ती उचलून या पानावरती. देवसद्वासवितोग्रसवेशुनुर्बाहुभ्यां पुष्णुहस्ताभ्यां एतानि पाद्यमार्घमात्मन्यं स्नानीं पुनराचमनीयं जलं समर्पयामि. ताई पंचामृत वाहा तुम्ही दोन वेळा. पंचनदियः सरस्वतीमपि अन्धुशस्रोतसः सरस्वती पंचधा सुदेशे भवत्सरित समिश्रपञ्चामृतस्नानं समर्पयामि. समिश्रपञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. गन्धोदकस्नान समर्पणम्.
ॐ अग्निजुनात्यग्निशोवृक्षताम्बरुघापरुः गन्धस्ते सोमोतमुदाय स्वच्युतः षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि. त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. श्रीमन्महागणाधिपतये नमः. सुगन्धितैलद्रव्याणि समर्पयामि. सुगन्धितैलद्रव्यान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. कलशातलं पळीभर पाणी वाहा. ॐ जयतिरथानि प्रचलन्ति श्रीकाहस्तानि भङ्गिनः तेकां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि तीर्थोदकस्नानं समर्पयामि. या फुलावरती हळदी कुंकू वाहून ते फुलं देवाला वाहून द्या. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि. हातामध्ये पळीभर पाणी धरून ठेवा. अनेन कृतपूजनेन श्रीमन्महागणाधिपतये नमः. पूर्वा आराधनेन प्रियंतान्न मम. ते वाहिलेलं फूल उचला, सुगंध घ्या, कपाळी लावा दोघांनी पण. इकडे तुमच्या बाजूला ठेवून द्या ते फूल. पळी पळी पाणी गणपती बाप्पांवरती अभिषेक करत राहायचे. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खलितं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानं शिष्य पश्चात् तव पुरस्तात् तव चोत्तरात् तव दक्षिणात् तव चोर्ध्वात् तव अधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः. त्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि विशति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितो.